नवरात्रीचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. त्यानिमित्तानं सर्व श्रद्धाळूंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे शुभेच्छा देत असताना परमेश्वराला ही प्रार्थना करतो की या जनतेला सुखी असू दे, सुरक्षित असू दे आणि ह्या जिल्ह्याची समृद्धी सातत्यानं वाढत राहो, त्याच्यासाठी सर्वांना निश्चितपणानं आशीर्वाद दे, असे परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो.
आज नवरात्राची सुरुवात झाली. आज पहिली माळ आहे आणि नंदुरबार शहराची ग्रामदैवत आपली खोडाई माता या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे आजपासून यात्रेची सुरुवात झालेली आहे. आज मी माझ्या परिवारासोबत या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आईचरणी मी प्रार्थना केली की नंदुरबार जिल्हा हा कायम समृद्ध असू दे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये शांतता नांदू दे आणि सर्वांना सुखी ठेवो, असं मी देवीचरणी प्रार्थना आज केलेली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते.